नमस्कार, मी doctor Ashok Gaikwad, director, Vivekanand group of institute. दरवर्षी आम्ही महिला दिनाचे वेगवेगळे औचित्य साधून महिलांचा एक सन्मान करतो. त्यातल्या त्यात मागच्या तीन वर्षापासून आम्ही आमच्या क्षेत्रा आमच्या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी यांना एक उत्कृष्ट अष्टरत्न अष्ट पुरस्काराने सन्मानित करत आहोत. आणि हे आमचं तिसरं वर्ष आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात जसं की राजकारण, क्रीडा क्षेत्र, अकॅडमिक्स, इंडस्ट्री असे वेगवेगळ्या क्षेत्रामधले आठ महिला आम्ही निवडतो आणि त्यांचा आम्ही इथे सन्मान करतो. यामुळे आमचे जे विद्यार्थी आहेत करंट इयरचे ते सुद्धा मोटिवेट होतात आणि जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबतसुद्धा एक आमची नाळ जोडलेली राहते. त्यांनासुद्धा, मुलांनासुद्धा महाविद्यालयात यायला खूप छान वाटतं. अशा त्या विद्यार्थ्यांच्या पण प्रतिक्रिया आहेत.
तर अ, माझं नाव प्राजक्ता कुलकर्णी. मी या कॉलेजची दोन हजार आठ आणि दोन हजार दहाची पासआउट आहे. दोन हजार आठमध्ये मी माझं bachelors of computer science complete केलं आणि दोन हजार दहामध्ये मी masters of computer science complete केलं. आणि माझं इन्फोसिसमध्ये कॅम्पस सिलेक्शन झालं होतं, तिथे मी सहा वर्ष वर्क केलं. त्याच्यानंतर मी Findability Sciences, A I product based solution company आहे, तर तिथे as a assistant vice president म्हणून काम करत आहे. आणि आजच्या या दिवशी कॉलेजनी सत्कार समारंभ ठेवला आणि अष्टरत्न अवॉर्ड साठी मला इन्व्हाइट केलं, त्याच्याबद्दल मी कॉलेजचे खूप खूप आभारी आहे. कॉलेजने नेहमीच मला प्रोत्साहन दिलं. स्टार्टिंग फ्रॉम जेव्हा मी माझं ग्रॅज्युएशन सुरू केलं तेव्हापासून सगळे प्रोफेसर्स आणि सगळे फॅकल्टी मेंबर्स सगळ्यांनीच नेहमीच प्रोत्साहन दिलं. सो मी आज खूप छान वाटत आहे की आपण याच कॉलेजच्या विद्यार्थिनी आहोत आणि आपल्याला इथे ॲज अ गेस्ट म्हणून इन्व्हाइट केलेलं आहे या खूप महत्त्वपूर्ण अवॉर्डसाठी. तर मला सगळ्यांना मनापासून thank you म्हणावं वाटेल. आणि वुमन एम्पॉवरमेंट आणि त्याच्या म्हणजे वुमेन्स इंटरनॅशनल women's डेबद्दल हे अवॉर्ड मिळणं म्हणजे अजूनच त्याच्यात मानाचा तुरा असल्यासारखंच आहे.
बोलण्यासारखं वाटतंय.
येस. सो वुमन एम्पॉवरमेंटबद्दल बोलायचं झालं तर it's not about only, हे फक्त महिलांसाठीच नाही, तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक इंडिव्हिज्युअलला आपण असं एन्व्हायरमेंट क्रिएट केलं पाहिजे सो सो that ते सगळे कॉन्ट्रीब्यूट करतील आणि आपण सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे to utilize their full potential. So त्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच काम केलं तर सगळेच खूप चांगले सक्सेसफुल होतील आणि सगळ्यां सगळे इन्स्पायर्ड होतील आणि मोटिवेशनल पण होतील.